सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. आपल्यासोबत आहेत अ, भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सौ चित्राताई कदम. नमस्कार.
नमस्कार.
ताई, पहिला प्रश्न, परिस्थिती कशी वाटते आता रहिमतपूरची एकंदरीत भाजपच्या दृष्टीनं?
भाजपच्या दृष्टीने फार चांगली परिस्थिती, कारण जसं देशामध्ये आपला भाजप हा मोठा पक्ष म्हणतोय आपण, तसं मला वाटतं रहिमतपूरमध्ये भाजप हा मोठा पक्ष आहे.
अ, आता तुमच्या नेतृत्वाखाली इथे या ठिकाणी निवडणूक होती आहे, कसं नियोजन कसं साधारणतः केलेलं आहे एकंदरीत प्रत्येक प्रभागामध्ये?
प्रत्येक आपले दहा प्रभाग आहेत, दहा प्रभागाचे वीस लोक आणि त्यांचे प्रत्येकाचे कार्यकर्ते, ह्यांना अत्यंत छान सूक्ष्मपणे नियोजन दिलेलं आहे.
हं. हां. बरं.
म्हणजे जशा प्रचारच्या फेऱ्या असतील, घरगुती बैठका असतील किंवा स्वतः जाऊन घरोघर भेटणं असेल, आणि आपल्या भाजपच्या ज्या काही आज सगळ्या आजपर्यंतच्या योजना आहेत, म्हणजे मी अत्यंत पक्षप्रेमी व्यक्ती आहे ते तुम्हालाही माहीत असेल सगळ्यांनाच, त्यामुळे पहिल्यांदा सांगते की भाजपच्या योजना सांगा तुम्ही, की भारतीय जनता पक्षाने तळागाळात घराघरामध्ये माणसा माणसामध्ये काय पोचवलं हे पहिलं सांगायचं.
होय. येस.
कारण मोदीजी आणि फडणवीस साहेब हे आमचे पहिले प्रमुख नेते, आणि त्यानंतर मग आपण गावासाठी काय काय करतोय हे सगळं योजना आपण सांगायच्या, असं साधारणपणे स्वरूप आहे त्याचं.
हं, हं. ताईसाहेब, तुम्ही प्रदेश उपाध्यक्षा अ, म्हणून काम करताय. तुमचे अनेक कार्यक्रम महिलांचे आम्ही कव्हर केलेले आहेत आणि योजना ज्या आहेत त्या कितपत तुम्हाला मतदानापर्यंत त्या पोचू शकतील अ, त्या महिलांचं संघटन?
हो हो. महिलांचं संघटन म्हटलं ना तर लोकसभा विधानसभा या सगळ्यामध्ये महिलांच्या संघटनांनीच यश दिलेलं आहे भाजपला, असं माझा पूर्णपणे दावा आहे.
हं.
कारण ज्या ज्या गावांमध्ये ज्या ज्या वस्त्यांमध्ये आम्ही जातो आणि मोदीजींच्या नावावरच जातो किंवा देवाभाऊंच्या नावावरच जातो, त्यावेळेला प्रत्येक महिला एकच म्हणत असते की जिथं मोदीजी आहेत आणि जिथं देवाभाऊ आहेत तिथं आम्ही, बस आम्हाला काही सांगू नका. इतकं सुंदर आणि छानसं समर्पक उत्तरं त्यांची लगेच मिळत असतात.
ताईसाहेब, सातारा जिल्ह्यामध्ये चर्चा ही रोखठोक मुलाखत आहे की तुम्ही साधारणतः म्हणजे तुम्ही अ, तुम्हाला अ, संधी यावेळी खरं तर तुम्ही अ, मिळायला पाहिजे होती किंवा तुम्ही स्वतःहून काय काही झालं माहीत नाही, पण मात्र तुमच्यावर तुम्हीच नेतृत्व म्हणून ते यायला पाहिजे असं वाटतं. नक्की काय तुमचं काय म्हणणं आहे यावर?
जसं तुम्ही म्हणताय तसं लोकरेटा होता किंवा महिला भगिनींचं तर फार इच्छा होती हे मला माहिती, किंवा आजही मी बाहेर जाते त्यावेळेला तेच म्हणत असतात की ताई तुम्ही का नाही.
हं.
तर या प्रश्नाचं उत्तर देताना मलाही अवघड होतं, कारण त्यांना त्यांच्या भाषेमध्ये समजवणं मला अवघड असतं. पण तुम्हाला सांगताना एक नक्की म्हणेन की ज्या वेळेला मी आज प्रदेशवर काम करते किंवा महिलांमध्ये मिसळते आहे, सगळीकडं जाऊन योजना सांगणं, आपल्या आपल्या सगळ्या पक्षाचं वैशिष्ट्य सांगणं, ह्याच्यामध्ये म्हणजे थोडक्यात संघटनेमध्ये मी खूप छान आनंद घेते.
हं.
आणि मला तेच आवडते की जर माझ्यासारखी छोटी कार्यकर्ती ठिकठिकाणी जर महिलांचे ग्रुप तयार करू शकत असेल तर माझी भाजप सक्षम होते. त्यामुळं मला जास्त वाटतं की ह्या अशा कामात म्हणजे थोडक्यात रहिमतपूरवर लक्ष असणार.
हं.
शेवटी आज माझं तीस वर्ष इथं काम आहे, म्हणजे असं मी म्हणत नाही की रहिमतपूर लहान आहे किंवा काय, पण जे रहिमतपूर आहे ते माझं आहे, माझं गाव आहे, माझं माहेर आहे, त्या अर्थाने मी आजपर्यंत काम केलं आहे.
हं.
पण त्याचबरोबर मला असं वाटतं की जर इतरांनाही संधी मिळत असेल तर ती द्यायला पाहिजे. आणि गेली तीस वर्ष मी इथं गावात येऊन हे महत्त्वाचं काम केलं आहे की प्रत्येक महिलेला घराच्या बाहेर काढले, उमऱ्याच्या बाहेर काढले. आणि मग त्यामुळं असं वाटतं की जर काही महिला समाजात थोड्या कमी मिसळल्या असतील किंवा बाहेर पडायला त्यांना संधी नसेल मिळाली, अशा महिलेला ताकद देणं काय वाईट आहे.
हं.
म्हणजे तोही माझा खूप चांगला हेतू आहे आणि त्या दृष्टीने मी थोडंसं यातून बाजूला आहे.
बरोबर. खरं तर पश्चिम महाराष्ट्रात एक सक्षम नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं भाजपच्या माध्यमातून. कदाचित पक्षाकडे असं सुद्धा असेल की रहिमतपूरमध्ये तुम्ही केलेला त्याग हा कदाचित विधान परिषदेसाठी सुद्धा एक पुढची दिशा सुद्धा असू शकते खरं तर. पुढचा प्रश्न माझा असेल ताईसाहेब की तुम्ही आता निवडणूक प्रमुख म्हणून काम करताय, दहा प्रभाग, आणि तुम्हाला कितपत किती ह्याच्यावर तुम्हाला यश मिळेल आणि नगराध्यक्ष पदाच्या सीटवर?
मला असं वाटतं की पूर्णपणे भाजप येण्याचे आमचे प्रयत्न आहेत, तरी देखील आमचे काही प्रभाग हे अत्यंत सक्षम आणि समर्थपणे आत्ता चाललेले आहेत. आता कसं एक पाच सहा दिवस आहे, शेवटी निवडणूक ही ह्याच्या पुढं आणखी वेग घेत जाईल.
होय होय.
त्यामुळे मला असं वाटतं की काहीही हरकत नाही पूर्णपणे भाजपची सत्ता इथे यायला, आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत.
ताईसाहेब, मुलाखतीला आत्ता ज्या क्षणाला मी बसलो आहे त्या क्षणाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवेशसाठी लोक बाहेर बसलेले आहेत.
हो, <laughs>
खरं तर हे कशाचं सार्थक म्हणायचं हे सगळं, म्हणजे एकंदरीत?
हे एकूण एक मी तर म्हणते ह्या भाजप पक्षाला आणि भाजपच्या नेतृत्वाला हे मी सगळं समर्पण करीन. कारण आज जी काही युवा पिढी आत्ता तुम्ही बघितली की आज उबाठाचे किरण भोसले आणि बरेच जण त्यांच्याबरोबर आज प्रवेश करते होत आहेत,
हम्म. हो हां, धनंजय पवार माजी उपनगराध्यक्ष.
धनंजय पवार आहेत, असे म्हणजे बरीच जण हे आज येत आहेत, या अगोदर पण काही दिवसामध्ये आले.
<laughs> होय होय.
आणि मला असं वाटतं शेवटी जर देशामध्ये राज्यामध्ये भाजप आहे तर ते एक आकर्षण प्रत्येकाला असेल. आणि मला असं वाटतं की तरुणाई थोडंसं विचार प्रणालीचा विचार करत असेल. म्हणजे जी तरुण पिढी येते ना, ठीक आहे, प्रत्येकाला स्वतः मोठं व्हावं किंवा आपण राजकारणात यावं हे वाटत असतं, पण तरी देखील तरुणाई जी येते ते मला असं वाटतं की विचार करून येत असावी.
बरोबर बरोबर आहे. ताईसाहेब, म- रहिमतपूरमध्ये गेल्या सहा महिने एक वर्षात प्रचंड मोठी कामं झाली भाजपच्या माध्यमातून, विशेषतः अ, अ, आमदार ज- अ, मनोजदादा घोरपडे किंवा मंत्री जयकुमार गोरे असतील किंवा वरचे मंत्री असतील, तुम्ही सुद्धा पाठपुरावा केला, निलेशनी पाठपुरावा केला.
जयकुमार गोरे.
अ, कोणती कामं प्रमुख तुम्ही हातात घेतली त्यावेळी?
नाही, आत्ता जी पूर्वीच्या काही योजना होत्या म्हणजे अगोदरच्या, त्या कम्प्लिशनला बऱ्याचशा आणल्या.
हं.
तर जनरली असं होतं की त्या बाजूला ठेवल्या जातात, तसं नाही केलं गेलं.
हं, हं, हं.
म्हणजे या दोघांची भूमिका फार चांगली होती.
हं, हं.
त्या सगळ्या स्कीम, ते सगळे प्रोजेक्ट्स आत्ता सगळे मंजुरीला आणलेले आहेत.
हं.
आता भुयारी गटरासारखी योजना, म्हणजे महत्त्वाचं काय आहे की स्वच्छता आणि आरोग्य याला धरून ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या पण आत्ता होऊ घातलेल्या आहेत, म्हणजे या नजीकच्या काळामध्ये होतील.
बरोबर.
काही कमतरता असू शकतील, पण ज्या वेळेला असं आपले एवढे मंत्री, आमदार, खासदार सगळे भाजपचे आमच्या जिल्ह्यात आहेत, तर मला वाटत नाही की राहिलेल्या पण गोष्टी काय कमी होतील.
हं. कमी होतील.
आणि तुम्हाला म्हणजे मागेही मी एकदा बोलताना असंच कोणाला तरी सांगितलं होतं की आता यापुढं जे प्रोजेक्ट्स येतील किंवा ज्या योजना आम्ही राबवू किंवा गावासाठी काही आणू, त्याचा उपयोग समाजाच्या सर्व स्तरातील लोकांना व्हायला पाहिजे, असा पाहिजे. कारण पैसा आणला, तो वापरला आणि तो कुठं गेला असं होऊ नये.
बरोबर. हो.
म्हणजे थोडक्यात मला असं वाटतं की त्या ज्या काही योजना आणतील त्या सगळ्या लोकोपयोगी व्हाव्यात असं यापुढं आणल्या जातील.
अ, ताईसाहेब, खरं तर तुम्ही इतक्या वेळात वेळ काढून आमच्याशी बोललात, धन्यवाद.
धन्यवाद.